हॅलो, हाय, नमस्कार, शुभ प्रभात. तर आता सकाळचे वाजले आहेत 11. तर 11 वाजता मी चालले. आता पहिली झाली माझी सासरची यात्रा, मग दुसऱ्या दिवशी होती माझ्या माहेरची यात्रा. तर आता मी चाललेले आहे. घरातलं सगळं काम वगैरे सकाळचं झालं, तर मी चालले आहे आता माझ्या माहेरी. तर माहेरी माझ्या जत्रा आहे आज. तर चालले होते. तर सकाळचे 11 वाजले होते. तर हे जे आहे ते हे मी जे गळ्यातलं घेतलेलं आहे ते गळ्यातलं मी जत्रेमध्ये घेतलेलं आहे. फक्त आणि फक्त 100 रुपयाला घेतलेलं आहे. मला खूप आवडतं असं मोत्याचं वगैरे घालायला, सिंगल सिंपल. तर छान असा गजरा वगैरे लावला होता. मला गजरा म्हटलं तर खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. मला रोज जरी गजरा दिला तरी खूप मी रोज घालेल. खूप म्हणजे मला मोगरा म्हणजे खूप आवडतं. तर आमच्या मावस सासूकडे गेले होते तेव्हा मी तिकडनं फुलं आणली होती. तर इकडं पाहू शकता हा जो आहे, तर इकडे आता जत्रा म्हटलं होते, गाड्या वगैरे होते. तर पाहू शकता पुढं टेम्पोमध्ये बैल वगैरे होती, ह्या साईडला पण होती, पाहू शकता घेऊन चालले होते. कारण का सकाळचं जे आहेत बैल वगैरे देवाच्या पाया पडायला घेऊन जातात. ही जी आहे आमची गावात जाण्यासाठी यश आहे, ही येस म्हणजे गावातली येस आहे. तर इथं आमचे गाव चालू होतं, येस चालू होती. तर इकडं होती बैलं. तर ह्या जो आहे हा आहे माझ्या घरी जाण्यासाठी हा आहे. तर फायनल आम्ही घरी पोचलो. तर इथं जे होते जे घरोघरी वाजंत्री येतात म्हणजे वाजवायला, म्हणजे त्यांना काहीतरी द्यावं लागतं, दाणे वगैरे धान्य वगैरे द्यावं लागतात. तर ते दिलं तर मला खूप आवडतं. मग मी त्यांना धान्य वगैरे दिलं, त्यांनी एकदा वाजवून दाखवलं, तर मला खूप आवडतं ते. तर त्याच्यानंतरला केली तर माझ्या म्हणजे गाड्यांची पूजा केली. तर माझे पप्पा जे आहेत तर ते कसे यात्रेला सगळं म्हणजे बैलांची वगैरे किंवा गाड्यांची वगैरे पूजा करतात, कारण का तो एकच हे असतं. तर गाड्या जे आहे ह्या ज्या आपल्या लक्ष्मी आहे, ज्याच्यावरती आपलं रोजीरोटी चालते, म्हणजे माझ्या पप्पांची तर चालते, कारण का ही माझ्या पप्पांची मोठी गाडी आहे, त्यांचं त्याच्यावरतीच सगळं घर चालतं. आणि ही आहे त्यांची छोटी गाडी. तर आणि हे ते दरवर्षी म्हणजे मी जेव्हा जाते तेव्हा ते माझ्याकडूनच पूजा करून घेतात, कारण का ते बोलतात की तू माझी लक्ष्मी आहे, तर मग लक्ष्मीच्या हातानेच पूजा करून घेतात ते. दिवाळीला जर आले तर मी करते, दिवाळीला नाही आले तर आई करते. तर इथं जर वरती गेलं मग म्हणजे आमच्या वरती गोठा आहे, त्या गोठ्यावरती गेल्यावरती मग बैलांची पूजा वगैरे करेन, कारण का बैलांना आज हा मग हे गाड्याचे बैल आहे माझ्या पप्पांचे. तर हे आहे हा आहे इकडचा जो आहे मी आता खायला घालते तो आहे शिवा. हा घरच्या गाईचा आहे, आमच्या खिलारी गाईचा. आणि हा जो आहे हा विकत घेतलेला आहे, छोटा होता खूप तेव्हा आणलेला आहे. तर हा एवढा मोठा झाला, हा आहे बंटी. तर त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य द्यावा लागतो. तर त्याचं पुरणपोळी वगैरे त्यांना खायला घातली, त्याच्यानंतर त्यांची पूजा वगैरे केली. तर त्यांना असं वाटत होतं की अजून खायला आहे की काय, ते फुलं वगैरे खायला पण बाहेर हे करत होते, जीभ काढत होते, कारण का हळदी कुंकू लावताना सुद्धा त्यांना वाटतं खायलाच आहे, ते खायला मागत होते. त्याच्यानंतर पूजा वगैरे झाली छान अशी. कारण का हे जे हे बैल जे आहेत हे फक्त बैल नाही आहे, तर हे शेतकऱ्यांचा जीव असतो, प्राण असतो. कारण का हे जे आहे ह्यांच्यामुळंच शेतीचं जे काही होतं ते त्यांच्यामुळंच होतं. तर इथं पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतरला मग त्यांनी गावामध्ये हे केलं, पूजा म्हणजे देवाच्या पाया पडायला बैल घेऊन गेले, कारण का ते बैलगाड्याचे म्हणजे आहेत बैल. तर त्यांना मग मी बोलत होते, पप्पा बोलत होते त्यांना साखर पण दे खायला. तर मग साखर कशी खाणार, तर मग पप्पांनी हातावर घेतली आणि मग त्यांना चारली. तर इथं हा जो आहे हा आहे माझा भाऊ, ते आहेत माझे पप्पा. तर हे बैल जे आहेत.